नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस बावीसावा, दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार वीस, वार गुरुवार. बडफळी ते कंजी, कंजी ते माथासार आणि माथासार ते झरवाणी असा एकूण बत्तीस किलोमीटरचा प्रवास. सकाळी पावणे सहालाच गरमागरम पेलाभर चहा पिऊन सहाला श्री कुलदीपचा निरोप घेतला आणि कंजीकडे निघालो. आश्रम सोडताच एक कच्च्या रस्त्याचा फार मोठा चढ लागला. त्या तसल्या थंडीतही तो चढत असताना घाम फुटला, छात्या धपधपायला लागल्या. हळूहळू चालत तो कठीण चढ पार केला आणि थोड्या वेळाने देव नावाची छोटीशी नदी ओलांडली. नदीपलीकडे गुजरात राज्य. पुन्हा एक मोठा डोंगर पार केल्यावर नऊच्या दरम्यान कंजी आले. पण तेथील आश्रम थोडा आत असल्याने आम्ही तिकडे न जाता सरळ रस्त्याने माथासारकडे निघालो आणि जीव दमवणारे चढ उतार सुरू झाले. आम्ही हळूहळू पण सतत चालत राहिल्यामुळे आता आम्हाला फारसा दम लागत नव्हता. पण दहाच्या दरम्यान एका ओढ्याकाठी थकून बसलोच शेवटी आणि कुलदीपने दिलेला चिवडा खायला सुरुवात केली. त्या चिवड्याने खूप तरतरी आली. लगेच आम्ही पुन्हा नवीन चढ सर करण्याच्या इराद्याने हळूहळू चालू लागलो. भरपूर दमल्यावर केव्हा तरी माथासरची पाटी दिसली आणि श्वास सोडला. पण ती फक्त एक झलक होती, कारण तेथून आश्रम म्हणजे इथल्या अन्नछत्र पाच किलोमीटरवर होते व त्यासाठी समोर छाती पुढे काढून उभा असणारा पहाड पार करावा लागणार होता. दीड वाजेपर्यंत तो आम्ही भुकेजल्या पोटी पार केला आणि एक छोटी झोपडी वजा आश्रम म्हणजे अन्नछत्र आले.
ते समोर दिसताच लहानपणी शाळेतून दमून भागून भुकेजल्या पोटी घरी आल्यावर समोर हसरी आई दिसल्यानंतर जसा लेकराला आनंद होतो तसा आम्हाला झाला. त्या उंच टेकडीवरील आश्रमात आमच्या अगोदर पन्नास एक परिक्रमावासी आसन लावून भोजन प्रसादीची वाट पाहत बसले होते. आम्ही त्यात सामील झालो. एक आदिवासी वृद्ध बाबाजी आणि एक तरुण मुलगी हसत हसत सर्वांचे स्वागत करीत होते. आम्ही गेल्या गेल्या जेवणाची पंगत बसली. गरमागरम वाफाळता भात आणि तूर डाळीची छान झणझणीत आमटी. किती साधं जेवण होतं ते, पण त्या मोकळ्या वातावरणात भुकेजल्या पोटी फारच भारी वाटत होते. सर्वजण तृप्त होऊन क्षणभर विश्रांती घेऊन पुढील चढाईसाठी सिद्ध झाले. पुढचा मुक्काम होता झरवाणी. आता पुन्हा तसेच थकवणारे चढ उतार सुरू झाले. दर दहा पंधरा मिनिटानंतर बसावे लागत होते. अशा चालीने झरवाणी येईल का संध्याकाळपर्यंत, का रात्री या अशा जंगलातच थांबावे लागणार? मग आम्ही उठून भरभर चालण्याचा प्रयत्न सुरू केला, पण दमणूक होतच होती. केव्हा तरी तो दमवणारा पहाडी रस्ता संपला आणि मग एक छोटी वस्ती लागली. इथे चहा मिळण्याच्या दृष्टीने चाचपणी करून पाहिली, पण जमले नाही. झरवाणी किती दूर राहिले आहे? तर तो म्हणाला, हे काय जवळच आहे. यावर आम्ही खुश होऊन चालू लागलो, पण अर्धा पाऊण तास झाला तरी झरवाणीचा पत्ताच नाही. कंटाळलो चालून चालून. पुढे एका घरात सूर्यास्ताच्या जर अगोदर चहाची चौकशी केली. करतो म्हणाले, पण त्यांच्या घरात चहापूडच नव्हती. तरी त्यांनी आलं, गवती चहा, तुळशीची पानं, काळी मिरी, गूळ इत्यादी घालून टेस्टी काढा बनवला. आमच्याबरोबर मुंबईचे एक परिक्रमावासी होते. त्यांना तर काढा इतका आवडला की पुन्हा अर्धा ग्लास मागून त्यांनी घेतला. त्यांच्या घरात कोंबड्यांच्या पिलाबरोबर मोर लांडोर जोडी वाढत होती. इतकी लहान मोराची पिल्ले मी प्रथमच पाहत होतो. दिवस मावळल्यावर पार अंधार पडल्यावर आम्ही झरवाणीला पोहोचलो. पण झरवाणीचा तो नजारा पाहून सगळा मूडच गेला.
परिक्रमावासींची इतकी अवहेलना मी प्रथमच पाहत होतो. खरं तर हा सारा भाग सरदार सरोवरामुळे आणि त्या भव्य स्टॅच्यू ऑफ युनिटीमुळे भरपूर पैसेवाला झालाय हे गावच्या रूपावरून दिसत होते. पण परिक्रमावासींसाठी शाळेची उघडी वाघडी भली मोठी पडवी, त्यात लाईट सुद्धा नाही. एकमेव हातपंप, पण त्याला गढूळ पाणी येत होते. त्या शाळेच्या अंधाऱ्या पडवीत साठ सत्तर परिक्रमावासी एकमेकांना चिकटून बसून राहिलेले. त्यांना जागा नाही, ते असल्या थंडीत बाहेर झोपलेले. जेवणाचा बिलकुल पत्ता नाही. कुणी गावकरी पुढे आलेच नाही, सदावर्तही नाहीत. सगळे भुकेजलेले होते, पण करणार काय? शेवटी अनेकांनी समोरच्या दुकानातून गूळ, शेंगदाणे, शेव, चिरमुरे असे काहीतरी आणून पोटात ढकलायला सुरुवात केली. अशातच संध्याकाळी चार वाजल्यापासून एम पीचा एक ग्रुप जेवून खाऊन निवांतपणे आमची तारांबळ बघत बसला होता. जसा अंधार पडला तसा त्यांच्या भजनाला ऊत आला. खरं तर याची भान ठेवायला हवे की हे सर्वजण दमून आलेत, त्यांना किमान त्रास होईल असे वागावे. एवढ्यात पुण्याच्या एका चार पाच जणांच्या ग्रुपने डाळ तांदूळ विकत आणून कुणाकडचे तरी पातेले मागून आणून खिचडी बनवली. त्यातील चार घास आमच्या ताटात पडली. आता त्या एम पीतील पंडितांची भजने थांबली होती व मोठमोठ्या आवाजात उकाळ्या पाकाळ्यांना जोर चढला होता. मी तर जाम वैतागलो होतो, कारण लाईट नसल्याने काही सुधारत नव्हते. त्यात खूप दाटीवाटी झालेली, लघवीला खूप लांब जावे लागत होते, पाणी खराब होते आणि गाववाल्यांचे पूर्णपणे असहकार्य होते. वैतागू नाही तर काय करू असे मी वृषालीला बोललो आणि शांतपणे दाटीवाटीत पडून राहिलो. रात्री त्या उघड्या जागेत थंडीनेही हैराण करायला सुरुवात केली. केव्हा एकदा सकाळ होतीये व हे झरवाणी गाव सोडतोय असे झालेले. आता उद्या फक्त शूलपाणेश्वर मंदिर अकरा बारा किलोमीटरवर होते. ते आले की नंतर शूलपाणीची झाडी, ते थकवणारे डोंगर, त्या खतरनाक पाऊलवाटा, अन्न पाण्याचे हाल हे सारे थांबणार होते. आता पुढचे दिवस आपले चांगले येणार या गोड स्वप्नातच छान झोप लागली. धन्यवाद.